नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल जे खरं तर उद्योजकांसाठी लिहिलंय, पण त्यातली शिकवण आहे ना, ती कुणालाही लागू होतात.
हं. हो, नक्कीच.
बेन हॉरोविट्झ यांचं The Hard Thing About Hard Things, आपण मराठीत म्हणू शकतो कठीण गोष्टींतील कठीण सत्य.
अगदी, खूप समर्पक आहे.
आपल्याकडे आहेत या पुस्तकातले काही महत्वाचे अंश, ते आपल्याला जरा कल्पना देतील की हे पुस्तक नेमकं काय सांगतं.
हं.
तर आज आपण जरा खोलवर जाऊन बघूया, म्हणजे काय उद्देश आहे.
हं.
आपण नेहमी यशाच्या गोष्टी ऐकतो, सगळं कसं छान झालं वगैरे.
हो, बरोबर.
पण एखादी कंपनी, विशेषतः टेक कंपनी उभी करताना काय खरं वास्तव असतं, किती अडचणी येतात, होरोविट्झ नेमकं त्यावर बोलतात.
हं. हं.
सोपे उपाय नाही तर कठीण निर्णय.
हो, आणि म्हणूनच हे पुस्तक वेगळं ठरतं. म्हणजे ते काही सक्सेस फॉर्म्युला देत नाही.
नाहीये.
उलट त्या कठीण गोष्टी ज्या असतात ना, ज्याबद्दल लोक सहसा बोलत नाहीत, त्यावर ते फोकस करतात.
बरोबर.
आणि बेन होरोविट्झ म्हणजे काही सामान्य व्यक्ती नाही. सिलिकॉन व्हॅलीमध्ये त्यांचा मोठा अनुभव आहे. ऑप्सवेअरचे ते सहसंस्थापक, सीईओ होते.
अच्छा.
ती कंपनी नंतर एच पीने विकत घेतली. त्यामुळे त्यांचं बोलणं हे अनुभवावर आधारित आहे, नुसतं थिअरी नाही. ते जसं आहे तसं मांडतात, अगदी स्पष्ट.
म्हणजे त्यात एक प्रकारचा प्रामाणिकपणा आहे.
हो, तोच महत्वाचा आहे, थेटपणा.
चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या एका महत्वाच्या संकल्पनेपासून. ते म्हणतात the struggle, म्हणजे संघर्ष.
हं. हं.
The struggle. पुस्तकात यावर खूप भर दिलाय त्यांनी.
हं.
काय अर्थ घ्यायचा याचा? फक्त आव्हानं की अजून काही?
नाही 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 हे फक्त आव्हानं किंवा अडचणींपुरतं नाहीये. होरोविट्झ ज्याला स्ट्रगल म्हणतात ना, तो कंपनी उभी करतानाचा एक अत्यंत म्हणजे वेदनादायक टप्पा आहे.
ओके.
ही अशी वेळ असते जेव्हा तुम्हाला वाटतं की सगळं सगळं चुकतंय, काहीच बरोबर होत नाहीये.
अच्छा.
बाजारातलं वातावरण बदलतं, ग्राहक जातात, टीममध्ये भांडणं होतात, पैसे संपायला लागतात, म्हणजे चारी बाजूनी संकटं येतात.
बापरे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या निर्णयांवर शंका यायला लागते. आपण हे करू शकतो का? मी योग्य निर्णय घेतला का?
हो, हे होत असणार.
रात्री झोप नाही लागत, सतत एक टेन्शन, भीती. हा फक्त बिझनेसचा संघर्ष नाहीये, हा आतला वैयक्तिक संघर्ष आहे, इमोशनल स्ट्रगल.
पण मग ते म्हणतात की हा टप्पा अटळ आहे. हे जरा विचित्र नाही वाटत? कारण नेते मंडळी तर नेहमी पॉझिटिव्ह चित्र दाखवतात.
इथेच तर होरोविट्झचं वेगळेपण आहे. ते म्हणतात की हे टाळण्याचा प्रयत्न करूच नका.
अच्छा.
कारण तो येणारच आहे. मुद्दा तो टाळायचा नाहीये, मुद्दा आहे त्याला सामोरं कसं जायचं.
हम्म.
त्यांच्या मते खरं लीडरशिप इथेच टेस्ट होतं. याच काळात ते घडतं. जेव्हा सगळं छान चाललेलं असतं तेव्हा कोणीही नेतृत्व करेल.
बरोबर.
पण जेव्हा परिस्थिती इतकी वाईट होते तेव्हा टिकून राहणं, हार न मानणं, प्रामाणिक राहणं हे खरं लीडरशिप आहे.
हे महत्वाचं आहे.
आणि हे मान्य करणं की हो, परिस्थिती कठीण आहे, हेच त्यातनं बाहेर पडायचं पहिलं पाऊल आहे. ते असंही म्हणतात की या काळात एकटं वाटून घेऊ नका. प्रत्येक मोठ्या उद्योजकाला यातून जावं लागतं.
हा दृष्टिकोनच खूप वेगळा आहे. म्हणजे संघर्ष अटल आहे आणि तिथेच नेतृत्व घडतं. आता याच नेतृत्वाचा एक भाग म्हणजे टीममधल्या भूमिका, त्या किती स्पष्ट असाव्यात.
हो.
हो, होरोविट्झने एक मस्त उदाहरण दिलंय.
चांगला प्रॉडक्ट मॅनेजर आणि वाईट प्रॉडक्ट मॅनेजर, काय फरक असतो म्हणे या दोघांमध्ये?
हो, हे उदाहरण खूप छान आहे. ते म्हणतात, वाईट प्रॉडक्ट मॅनेजर काय करतो? सतत तक्रारी.
तक्रारी कशाच्या?
अरे, रिसोर्सेस नाही आहेत, इंजिनियर्स ऐकत नाही आहेत, मार्केटिंग टीम बरोबर नाही आहे, पॉलिसी क्लिअर नाही आहे, वगैरे वगैरे.
म्हणजे नेहमी दुसऱ्यांवर बोट.
अगदी. तो फेलियरसाठी नेहमी बाहेरच्या गोष्टींना किंवा इतरांना दोष देतो. तो स्वतःला सिच्युएशनचा बळी समजतो. अडचणी आहेत, हरकत नाही, यातल्या यात मार्ग काढू.
हम्म. हम्म.
तो तक्रार करत बसत नाही. जे आहे त्याचा वापर करून प्रॉडक्ट यशस्वी करायला बघतो.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो त्या प्रॉडक्टच्या यशापयशाची पूर्ण जबाबदारी स्वतःवर घेतो.
हम्म.
तो सीईओ सारखा विचार करतो.
हम्म.
हे माझं प्रॉडक्ट आहे, माझी जबाबदारी आहे.
ओनरशिप म्हणतात त्याला.
बरोबर, ती ओनरशिपची भावना.
म्हणजे हे फक्त प्रॉडक्ट मॅनेजरपुरतं नाही झालं तर ही एक वृत्ती झाली.
हम्म. अगदी, ही वृत्ती आहे जबाबदारी घेण्याची, ॲक्टिव्ह राहण्याची.
पण अशी भूमिका स्पष्ट असणं टीमसाठी किती महत्वाचं आहे?
खूप जास्त.
खूप जास्त महत्वाचं.
हां, कारण जेव्हा जबाबदाऱ्या क्लिअर नसतात तेव्हा गोंधळ होतो.
हो, ते तर आहेच.
काही चुकलं की मग एकमेकांवर ढकलायला सुरुवात होते.
होरोविट्सनी जी ही लिस्ट दिली आहे ना, चांगले गुण वि- वाईट गुण, ती फक्त प्रॉडक्ट मॅनेजरसाठी नाही, ती कुठल्याही महत्वाच्या रोलसाठी वापरता येते.
अच्छा.
यातून लोकांना कळतं की त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, परफॉर्मन्स कसा मोजला जाणार आहे आणि मग टीम जास्त नीट काम करते.
आणि कठीण काळात निर्णय घेणं सोपं जात असणार.
हो, नक्कीच, कारण स्पष्टता असते.
कठीण काळात निर्णय घेणं.
हाच पुढचा मुद्दा आहे त्यांच्या पुस्तकातला, लीडिंग इन the dark.
हं.
म्हणजे अ, अंधारात नेतृत्व करणं किंवा अपुऱ्या माहितीत निर्णय घेणं.
हं.
काय आहे हे नेमकं आणि हे इतकं अवघड का असतं?
अंधारात नेतृत्व करणं म्हणजे म्हणजे अशी परिस्थिती जेव्हा तुमच्याकडे पूर्ण माहिती नसते, पुढे काय होणार काहीच नक्की माहीत नसतं.
हो.
आणि निर्णय घ्यायला वेळ पण खूप कमी असतो. स्टार्टअप जगात किंवा टेक इंडस्ट्रीमध्ये हे नेहमीच होतं.
बरोबर.
सीईओला किंवा लीडरला अनेकदा जी काही तुटपुंजी माहिती आहे त्याच्या आधारावर मोठे निर्णय घ्यावे लागतात आणि त्याचे परिणाम खूप मोठे असू शकतात.
त्यामुळेच ते कठीण असणार, भीती वाटते.
हो ना, चूक झाली तर, कंपनी बुडाली तर, लोकांच्या नोकऱ्या गेल्या तर, ही भीती असतेच.
मग काय करायचं अशा वेळी? एकीकडे कॉन्फिडन्स दाखायचा, पण दुसरीकडे खरं तर काहीच दिसत नाहीये. कसं बॅलन्स करायचं हे?
बरोबर. इथेच होरोविट्स एका महत्वाच्या बॅलन्सबद्दल बोलतात. लीडरला कसं वागावं लागतं. एकीकडे एकदम कॉन्फिडेंट, ठाम, कारण लीडरच जर गोंधळलेला दिसला तर टीमचं काय होणार?
हम्म. हम्म.
त्यांचं मॉरल डाऊन होतं.
खरंय.
पण त्याचवेळी टीमला खोटं सांगणं किंवा सगळं आलबेल आहे असं दाखवणं हे पण धोकादायक आहे.
मग?
मग आत्मविश्वास दाखवताना परिस्थितीची जाणीव ठेवून थोडी पारदर्शकता पण गरजेची आहे. टीमला कळू द्या की रस्ता सोपा नाही आहे, पण आपल्याकडे प्लॅन आहे, आपण मार्ग काढू शकतो.
अच्छा.
चांगलं, जरी तो नंतर थोडा चुकीचा ठरला तरी चालेल.
असं का?
कारण निर्णय नाही घेतला तर काहीच हालचाल होत नाही. ती निष्क्रियता जास्त घातक असते. आणि संवाद महत्वाचा. टीमला विश्वासात घ्या, परिस्थिती सांगा आणि तरीही पुढे जायचा विश्वास द्या.
संवाद आणि विश्वास हे शब्द परत परत येत आहेत. याचबद्दल होरोविट्झ अजून एका गोष्टीवर खूप भर देतात, मॅनेजर आणि कर्मचारी यांच्यातल्या वन ऑन वन मीटिंग्स.
हो, वन ऑन वन्स.
आणि त्यासाठी त्यांनी एक खास नियम सांगितलाय, नाईन्टी टेनचा नियम.
हे काय आहे? जरा वेगळं वाटतंय.
हो, हा नाईन्टी टेन नियम इंटरेस्टिंग आहे. होरोविट्झ म्हणतात की ह्या वन ऑन वन मीटिंगमध्ये ना कर्मचाऱ्याने नव्वद टक्के वेळ बोलायला पाहिजे.
काय म्हणता? कर्मचाऱ्याने?
हो, आणि मॅनेजरने फक्त दहा टक्के वेळ बोलायचं. म्हणजे मॅनेजरचं मुख्य काम काय? ऐकणं.
अरे बाप रे, हे तर आपल्या नेहमीच्या मीटिंगच्या एकदम उलटं आहे. तिथे तर मॅनेजरच जास्त बोलतात.
अगदी, म्हणूनच हे वेगळं आहे.
पण मग मॅनेजरने फक्त ऐकून काय होणार? कामाचं बोलायचं नाही का?
बोलायचं ना, नक्कीच बोलायचं, पण या मीटिंगचा पहिला उद्देश वेगळा आहे.
काय उद्देश आहे?
हॉरोविट्स म्हणतात की या मीटिंग्जमुळे मॅनेजर आणि कर्मचारी यांच्यात ट्रस्ट तयार होतो आणि काही प्रॉब्लेम्स असतील तर ते वाढायच्या आधीच कळतात.
अच्छा.
जेव्हा कर्मचाऱ्याला मोकळं बोलायला मिळतं, तेव्हा तो फक्त कामाबद्दल नाही बोलत. त्याला काय अडचणी येत आहेत, टीममध्ये काय चाललंय, त्याला करिअरमध्ये पुढे काय करायचंय.
किंवा वैयक्तिक काही गोष्टी ज्या कामावर परिणाम करतायत.
बरोबर, तेही तो सांगू शकतो. अनेकदा काय होतं, छोट्या छोट्या कुरबुरी असतात, त्याकडे दुर्लक्ष होतं आणि मग त्या वाढत जातात, टीमचं वातावरण खराब होतं.
हम्म.
या वन ऑन वन मीटिंग्ज म्हणजे एक प्रकारची अर्ली वॉर्निंग सिस्टम आहेत.
म्हणजे धोका ओळखायची यंत्रणा.
हो, मॅनेजरने प्रश्न विचारावेत, कर्मचाऱ्याला बोलायला मदत करावी, पण लगेच सल्ला द्यायची किंवा सोल्युशन द्यायची घाई करू नये. फक्त ऐकलं तरी कर्मचाऱ्याला वाटतं की आपल्याला महत्त्व दिलं जातंय.
हम्म.
मग तो अजून खरं बोलतो. हे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आणि रिलेशन बिल्डिंगसाठी खूप पॉवरफुल टूल आहे.
हे खरंच वेगळं आहे पारंपरिक मॅनेजमेंटपेक्षा आणि कदाचित जास्त प्रभावी पण असेल. आता एका अत्यंत कठीण आणि इमोशनल विषयाकडे येऊया, ज्याबद्दल होरोविट्स अगदी स्पष्ट बोलतात.
हम्म.
कर्मचारी कपात, लेऑफ्स किंवा एखाद्याला कामावरून काढणं, हे निर्णय घेणं आणि ते सांगणं खूप अवघड असतं लीडरसाठी.
हो, हा विषय खूपच नाजूक आहे आणि होरोविट्स हे मान्य करतात की हे लीडरच्या कामातलं सगळ्यात कठीण काम आहे, पण ते टाळता येत नाही कधीकधी.
बरोबर.
त्यांचा जो दृष्टिकोन आहे ना, तो सहानुभूतीचा आहे, पण त्याचवेळी एकदम प्रॅक्टिकल आणि डायरेक्ट.
म्हणजे काय?
पहिली गोष्ट ते सांगतात, जर निर्णय झालाय, कपात करायची आहे किंवा कुणाला तरी काढायचा आहे, तर तो लवकरात लवकर आणि ठामपणे घ्या. उशीर करू नका.
हम्म.
उशीर केल्याने फक्त अनिश्चितता वाढते आणि परिस्थिती अजून बिघडते.
आणि प्रत्यक्ष ती प्रोसेस कशी करायला सांगतात ते? कारण तीच तर खरी कसोटी असते ना?
बरोबर. तिथे ते काही महत्वाचे मुद्दे सांगतात. एक, ज्या व्यक्तीला काढताय त्याच्याशी डायरेक्ट बोला, समोरासमोर, प्रामाणिकपणे.
ईमेल किंवा एच आर नाही.
शक्यतो नाही. लीडरने किंवा मॅनेजरने स्वतः बोलायला हवं, ही जबाबदारी घ्यायला हवी. दोन, का काढताय याचं कारण स्पष्ट सांगा. उगाच गोलगोल बोलू नका किंवा खोटी कारणं देऊ नका. खरं सांगा, जरी ते कटू असलं तरी.
ठीक आहे.
तीन, त्या व्यक्तीने जे काही काम केलंय त्याचा आदर करा, जर शक्य असेल तर. चांगल्या कामाबद्दल thank you म्हणा.
चार, त्यांना पुढे जायला मदत करा, शक्य असेल तर.
म्हणजे?
म्हणजे चांगलं सेव्हरन्स पॅकेज द्या, नवीन नोकरी शोधायला मदत करा, चांगलं रेकमेंडेशन द्या. पाच, आणि हे सगळं करताना खूप आदर आणि सहानुभूती ठेवा. लक्षात ठेवा, समोरचा माणूस आहे.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, होरोविट्झ म्हणतात की तुम्ही ही कठीण प्रोसेस कशी हाताळता यातून तुमची कंपनीची संस्कृती आणि तुमची स्वतःची व्हॅल्यूज दिसतात.
म्हणजे?
म्हणजे जे कर्मचारी कंपनीत राहतात ते हे सगळं बघत असतात.
अच्छा.
जर तुम्ही कठीण काळातही लोकांना आदराने वागवलं तर त्यांचा तुमच्यावर आणि कंपनीवर विश्वास वाढतो. आणि जर तुम्ही वाईट पद्धतीने हाताळलं तर त्याचा परिणाम फक्त जाणाऱ्या व्यक्तीवर नाही, तर उरलेल्या टीमच्या मॉरलवर आणि कंपनीच्या इज्जतीवर पण होतो.
खरंच खूप खोल विचार हा. कठीण निर्णयात पण माणुसकी जपणं. तर आपण बऱ्याच मुद्द्यांवर बोललो तो अटळ संघर्ष, भूमिकेतली स्पष्टता, अंधारात नेतृत्व करणं, वन ऑन वनचं महत्त्व आणि ले ऑफसारखे कठीण निर्णय. या सगळ्या चर्चेतून काय महत्वाचं टेकअवे?
होरोविट्झच्या विचारांचा गाभा काय आहे? मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा धडा हा आहे की लीडरशिपमध्ये ना कोणतीही जादूची कांडी नसते किंवा रेडीमेड उत्तरं नसतात.
हां.
सिल्वर बुलेट नाहीये. यशस्वी व्हायचं असेल तर कठीण वास्तवाला, न आवडणाऱ्या सत्यांना सामोरं जावं लागतं.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे इंटिग्रिटी, सचोटी. परिस्थिती कितीही वाईट असो, प्रामाणिकपणा आणि आपली मूल्य सोडायची नाहीत हे लाँग टर्ममध्ये महत्त्वाचं ठरतं.
हम्म.
तिसरा म्हणजे जबाबदारी घेणं. ब्लेम गेम नाही, ओनरशिप. आणि चौथं, चिकाटी. हार मानायची नाही, प्रयत्न करत राहायचं, विशेषतः त्या स्ट्रगलच्या काळात.
आणि हे विचार फक्त टेक कंपन्यांच्या सीईओसाठी नाहीत, बरोबर? हे कुणालाही लागू होऊ शकतात.
अजिबात नाही, फक्त सीईओसाठी. जरी त्यांनी उदाहरणं टेक इंडस्ट्रीची दिली असली तरी त्यामागची जी तत्व आहेत ती युनिव्हर्सल आहेत.
हम्म.
कुठल्याही फील्डमधला leader, team leader, department head, संस्थेचा डायरेक्टर, प्रत्येकाला अशा कठीण गोष्टींना सामोरं जावं लागतं.
बरोबर.
हो, होरोविट्झच्या पुस्तकाचं महत्त्व हेच आहे की ते प्रामाणिक आहे आणि प्रॅक्टिकल आहे. ते फक्त काय करा हे सांगत नाहीत, तर अनेकदा काय करू नका हेही सांगतात आणि कठीण काळात टिकून कसं राहायचं, त्यातून शिकायचं कसं यावर भर देतात.
हे अनुभवातून आलेलं शहाणपण आहे.
अगदी, जे पुस्तकीय ज्ञानापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. आपण जी वेगवेगळी उदाहरणं बघितली ती सगळी एकाच गोष्टीकडे येतात की प्रचंड प्रेशर, गोंधळ आणि अनिश्चिततेत लीड कसं करायचं.
नक्कीच. खरंच खूप विचार करायला लावणारी चर्चा झाली ही. बेन होरोविट्झ यांच्या कठीण गोष्टींतील कठीण सत्तेमधल्या विचारांनी नक्कीच एक वेगळा खरा दृष्टिकोन दिला नेतृत्वाकडे बघण्याचा. या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
जाता जाता एक शेवटचा विचार. होरोविट्झ जास्त करून सीईओ किंवा लीडरच्या आतल्या संघर्षावर बोलतात, त्याच्या निर्णयांवर. त्याने कठीण गोष्टी, अगदी ले ऑफ सुद्धा सचोटीने कशा हाताळाव्यात हे सांगतात.
हम्म.
पण एक प्रश्न उरतोच की या कठीण गोष्टी जरी त्या चांगल्या प्रकारे हाताळल्या असल्या तरी त्याचा टीमच्या एकूण मॉरलवर आणि कंपनीच्या कल्चरवर लाँग टर्ममध्ये काय परिणाम होतो?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
हो ना. म्हणजे एक लीडर म्हणून एका बाजूला कठीण पण गरजेचे निर्णय घेणं आणि दुसऱ्या बाजूला टीमचं भलं बघणं, पॉझिटिव्ह कल्चर जपणं, यात लाँग टर्ममध्ये बॅलन्स कसा साधायचा, याचं काही एक सरळ उत्तर नाहीये. यावर लीडर्सना सतत विचार करत राहावं लागतं.